चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दैनिक अप्रतिमचे संपादक रविराज ऐवळे राज्यस्तरीय निर्भीड पत्रकारिता पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्रातील अग्रगण्य संस्था पुणे न्यूज एक्सप्रेसकडून देण्यात आला पुरस्कार. कोल्हापूर येथील मराठी पत्रकार भवनच्या सभागृहात कार्यक्रम संपन्न. दैनिक अप्रतिम या वर्तमानपत्राच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला न्याय देताना कोणतीही भीडभाड न ठेवता रोखठोक भूमिका मांडणारे दैनिक अप्रतिमचे संपादक रविराज ऐवाळे यांना काल राज्यस्तरीय निर्भीड पत्रकारिता गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कोल्हापुरातील दसरा चौकातील मराठी पत्रकार भवनच्या सभागृहात हा सत्कार पुणे न्यूज एक्सप्रेसकडून देण्यात आला. पुणे न्यूज एक्सप्रेसचे संपादक मेहबूब सर्जेखान, पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे फिरोज मुल्ला, ज्येष्ठ संपादक बाबा बोराडे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. दैनिक अप्रतिमचे संपादक रविराज ऐवळे यांना गेल्या महिन्याभरापासून अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. पत्रकारिता करताना समाजाला अभिप्रेत असणारी खरी पत्रकारिता कशी असावी हे दैनिक अप्रतिमच्या संपादकाकडून माहिती घ्यावी करून घ्यावे असे गौरव उद्गार यावेळी ज्येष्ठ संपादक बाबा बोराडे यांनी काढत योग्य व्यक्तीला योग्य नावाचा पुरस्कार दिल्याबद्दल त्यांनी पुणे न्यूज एक्सप्रेस परिवाराचे अभिनंदनही केले. ते म्हणाले, शिरोळ तालुक्यातील पत्रकारितेच्या माध्यमातून रविराज ऐवळे यांनी अत्यंत प्रखर भूमिका घेतली आहे. त्यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून बलाढ्य व्यक्तीशी दिलेला लढा हा अत्यंत कौतुकास्पद असून एक लेखणी विकली जात नसेल काय परिस एक लेखणी विकली जात नसेल काय परिस्थिती होते हे राज्यकर्त्यांच्या दैनिक अप्रतिममुळे लक्षात येते असे म्हणत संपादक रविराज ऐवाळे यांच्या कामाचे कौतुकही केले. यावेळी रविराज ऐवाळे यांच्यासोबत पुरस्कार स्वीकारण्यासाठी शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते पप्पू मोरे, पॅन्थर आर्मी संघटनेचे संतोष आठवले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.